श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कधी तुमच्या घरात अचानक एखादा पक्षी आला आहे का? कधी खिडकीत बसून तासन तास एखादा पक्षी आवाज करत राहिला आहे का? किंवा कधी असं वाटलं आहे का घरात एखादा पक्षी येऊन पुन्हा पुन्हा परत जातोय? जर असं झालं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शास्त्र सांगतं पक्षी विनाकारण आपल्या घरात येत नाहीत. ते काही ना काही संकेत, संदेश आणि ऊर्जा घेऊन येतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. कोणता पक्षी आपल्या घरामध्ये कोणते शुभ की अशुभ संकेत घेऊन येतात, कोणती ऊर्जा घेऊन येतात आणि पक्ष्यांचे संकेत आणि त्याचबरोबर कबूतर घरात अंडी दिल्यानंतर काय संकेत आपल्याला मिळतात, हे चांगले संकेत असतात की वाईट संकेत असतात, यावरती संपूर्ण आजची माहिती आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. पक्षी म्हणजे ऊर्जावाहक. गरुड पुराण, समुद्रशास्त्र, वास्तुशास्त्र सगळीकडे एक गोष्ट स्पष्ट सांगितलेली आहे. पक्षी हे सूक्ष्म ऊर्जा ओळखतात. जिथे नकारात्मकता जास्त असते तिथे काही पक्षी जात नाहीत. जिथे बदल होणार असतो तिथे पक्षी आधी पोचतात. म्हणूनच पक्ष्यांचे वर्तन कधीही दुर्लक्ष करू नका. घरात दोन प्रकारच्या ऊर्जा असतात, एक सकारात्मक जी शुभ असते आणि एक नकारात्मक जी अशुभ असते. पक्षी या ऊर्जेला पटकन ओळखतात. म्हणूनच काही घरात सतत पक्षी येतात, काही घरात एकही पक्षी थांबत नाही. हे योगायोग नसून ऊर्जेचा परिणाम असतो. जर एखादा पक्षी शांतपणे येतो, खिडकीत बसतो, घराकडे पाहतो तर तो संकेत असतो घरात काहीतरी बदल होणार आहेत. तो बदल चांगलाही असू शकतो, इशाराही असू शकतो. ते ठरतं कोणता पक्षी आहे, तो कसा वागतोय. खूप लोक लगेच घाबरतात, पक्षी घरात आला म्हणजे वाईटच. हे पूर्णपणे चुकीचं आहे. शास्त्र सांगते क पक्षी कधीच विनाकारण अपशकुन देत नाहीत. ते आधी इशारा देतात जेणेकरून माणूस सावध होईल. घरात पक्षी येण्याचे मुख्य पाच कारणे असू शकतात. घरात सकारात्मक ऊर्जा असते, घरात काही मोठा बदल होणार असतो, पूर्वजांचा आशीर्वाद किंवा इशारा असतो, वास्तुदोष दर्शवण्यासाठी आणि दैवी संकेत देण्यासाठी. म्हणूनच प्रत्येक पक्षी वेगळा अर्थ सांगत असतो. पक्षी म्हणजे संदेश संदेशवाहक असतात, जे घरातील ऊर्जा ओळखतात. कोणता पक्षी आला यावर संकेत ठरतो. घाबरायचं नाही, समजून घ्यायचं. कावळा घरात आला तर काय संकेत देतात? कावळा हा पूर्वजांचा प्रतिनिधी मानला जातो. जर कावळा घराच्या छपरावर बसून आवाज करत असेल, खिडकीजवळ येत असेल तर संकेत असतो पूर्वजांची आठवण किंवा आशीर्वाद.
पण जर कावळा सतत आक्रसाताळ आवाज काढत असेल, घरात घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर तो इशारा असतो घरात काही गोष्टी दुर्लक्षित झाल्या आहेत. श्राद्ध, तर्पण, वडीलधाऱ्यांचा अपमान. उपाय, कावळ्यासाठी अन्न ठेवा, पूर्वजांचे स्मरण करा. चिमणी घरात येणे अतिशय शुभ संकेत असतं. चिमणी म्हणजे लक्ष्मी, समाधान आणि कौटुंबिक सुख. जर चिमणी घरात येऊन किलबिल करत असेल, बाल्कनीत घरटे करत असेल तर संकेत आहेत की घरात आनंद वाढणार आहे, मुलांची प्रगती होणार आहे, सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे. ज्या घरात चिमणी टिकते त्या घरात कलह टिकत नाही असे वास्तुशास्त्र आपल्याला सांगते. पोपट घरात आला तर काय अर्थ असतो? पोपट हा बुद्धी, संवाद आणि वाणीचा कारक आहे. जर पोपट खिडकीत येऊन पाहत असेल तर ते संकेत असतात की घरातील कोणतीतरी चुकीचे शब्द वापरत आहे किंवा संवाद सुधारण्याची गरज आहे. पोपट हा शुभ आहे, पण तो सावधगिरीचा संकेत देतो. मैना घरात आली म्हणजेच पाहुणचार, सामाजिक संबंध. जर मैना घराजवळ फिरत असेल तर ते संकेत असतात पाहुणे येणार, घरात एखादा शुभ कार्यक्रम होणार आहे. पण जर मैना अचानक निघून गेली तर ते संकेत नात्यांमध्ये दुरावा वाढवतात. घुबड जर घरात आले तर घुबडाबद्दल अनेक गैरसमज आहेत. शास्त्र सांगते घुबड लक्ष्मीचे वाहन आहे. जर घुबड रात्री दूर कुठे आवाज करत असेल तर ते संकेत आहे गुप्तधन, अचानक पैसा येण्याची. पण जर खिडकीजवळ वारंवार येत असेल तर ते संकेत आहे घरात नकारात्मक विचार वाढले आहेत. उपाय, घर स्वच्छ ठेवा, नकारात्मक बोलणे कमी करा. बदक, हंस दिसणे हे पक्षी शुद्धता आणि शांततेचे प्रतीक आहे. जर हे पक्षी घराजवळ दिसले तर ते संकेत आहे मनशांती, योग्य निर्णय आणि आध्यात्मिक प्रगती. कोणते पक्षी सामान्यतः अशुभ मानले जातात? जखमी पक्षी वारंवार घरात येणे, रात्री काळा पक्षी घरात घुसणे, पक्षी घरात येऊन मरतो हे संकेत असू शकतात. वास्तुदोष, मानसिक तणाव, मोठा बदल येण्याआधीचा इशारा. घाबरू नका, घर स्वच्छ करा, देवांचे नाव घ्या. आता आपण जाऊया आपल्या मेन विषयाकडे, तो म्हणजेच कबुतरांबद्दल. आता आपण सध्या बघतो की अनेक ठिकाणी आपल्याला कबूतर जे आहे तर ते बघायला मिळतात. कबूतर घरात येणे म्हणजे कोणती ऊर्जा आहे, कोणते संकेत आहे. कबूतर ज्यावेळेस अंडी आपल्या घरामध्ये देतं त्यावेळेस आपल्याला ते कोणते संकेत मिळत असतात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या पक्ष्यांचे संकेत पाहिले, पण आता मी ज्या पक्षाबद्दल सांगणार आहे तो पक्षी सर्वात जास्त लोकांच्या घरात येतो आणि ज्याबद्दल सर्वात जास्त गैरसमज आहे तो पक्षी म्हणजे कबूतर. काही लोक म्हणतात कबूतर म्हणजे शांतीचं प्रतीक, तर काही लोक म्हणतात कबूतर घरात आलं म्हणजे वाईटच. पण खरं काय आहे, आज या भागात मी कबुतरांसंबंधित पूर्ण सत्य सांगणार आहे. कबूतर म्हणजे काय? कबूतर हा पक्षी शांती, सहनशीलता, सातत्य, स्थैर्य यांचा प्रतीक मानला जातो. आपल्या धर्मशास्त्रात कबुतराचा थेट उल्लेख कमी असला तरी वास्तुशास्त्र आणि ऊर्जाशास्त्र कबुतराकडे तटस्थ पक्षी म्हणून पाहतात.
म्हणजेच कबूतर ना पूर्ण शुभ ना पूर्ण अशुभ आहे. त्याचे संकेत तो कसा वागतो आणि काय करतो यावर अवलंबून असतात. कबूतर घरात येण्यामागे मुख्यतः पाच कारणे असतात. सुरक्षित जागा. कबूतर जिथे शांतता असते, कोणी त्रास देत नाही, वारंवार माणसांची हालचाल नसते तिथे येतो. म्हणजेच तुमचं घर त्याला सुरक्षित वाटतं. वास्तुशास्त्र सांगतं, कबूतर अशा ठिकाणी येतो जिथे ऊर्जा खूप स्थिर असते. खूप सकारात्मक नाही, खूप नकारात्मक नाही. म्हणजेच घरात मोठे बदल अडकून पडलेले असतात. जुने विचार, जुन्या सवयी. ज्या घरात लोक भूतकाळात अडकलेले असतात, बदल स्वीकारायला तयार नसतात, अशा घरात कबूतर टिकतो. कबूतर हा स्थिरता दर्शवतो. जर कबूतर सतत एकाच जागी बसत असेल, खिडकी, एसी, गॅलरीमध्येच राहत असेल तर तो संकेत असू शकतो घरात हवा, प्रकाश किंवा दिशा दोष आहे. आज शहरांमध्ये झाडं कमी झाल्यामुळे कबूतर माणसांच्या घराकडे वळतो. हे कारण घाबरवण्याचं नाही आहे. चांगले कधी मानले जाते तर कबूतर थोडा वेळ येऊन निघून जात असेल, फक्त दाणे खायला येत असेल, रोज घरात राहत नसेल तर संकेत आहे. कोणताही मोठा दोष नाही, सामान्य नैसर्गिक ही घटना आहे. कधी वाईट मानले जाते? जर कबूतर घरात राहायला लागले, सतत विष्ठा करत असेल, घरटे बांधायला लागले, खिडकी, देवघर, स्वयंपाकघरात येत असेल तर ते संकेत आहेत स्थैर्य अडथळ्यात बदललेले आहे. घरातील प्रगती थांबते, आळस, कंटाळा वाढतो. हा विषय फारच महत्त्वाचा आहे की आता मुख्य प्रश्न, कबुतराने घरात अंडी दिली तर काय होते? यावरती सर्वात जास्त भीती पसरवली जाते. खरं उत्तर नीट समजून घ्या. कबूतर अंडी देणे शुभ की अशुभ? पूर्ण शुभ नाही आणि पूर्ण अशुभही नाही, पण इशारादायक नक्कीच आहे. वास्तू आणि ऊर्जाशास्त्र सांगते, कबूतर अंडी देतो फक्त अशा ठिकाणी जिथे तो खूप काळापासून आहे, त्याला कोणी हाकललेले नाही, घराची ऊर्जा बदलत नाही, म्हणजेच घरातील प्रगती थांबलेली आहे. कबूतर अंडी दिल्यावर होणारे परिणाम जर दुर्लक्ष केले तर आर्थिक स्थैर्य अडकते, नवे काम, नवी संधी थांबतात, घरात आळस वाढतो, निर्णय पुढे ढकलले जातात, सगळं चालू आहे पण वाढ नाही अशी अवस्था येते. हे लगेच घडत नाही, पण हळूहळू जाणवतं. सर्वात मोठा गैरसमज म्हणजे कबूतर अंडी दिली म्हणजे मृत्यू होतो, नाहीतर भयंकर घडतं. हे पूर्णपणे चुकीचं आहे. शास्त्रात असा थेट अपशकुन सांगितलेला नाही. काय करू नये? अंडी फेकू नका, कबूतर मारू नका, रागाने हकलू नका. हे केल्याने ऊर्जा अजून बिघडते. उपाय काय करू शकता? शांतपणे कबुतराला बाहेर जाण्याचा मार्ग द्या. त्या जागी स्वच्छता ठेवा, धूप, अगरबत्ती लावा, सकाळी देवाचे नाव घ्या, घरात प्रकाश आणि हवा वाढवा. हळूहळू कबूतर स्वतः निघून जातील. एक साधा आध्यात्मिक उपाय, ज्या ठिकाणी कबुतराने अंडी दिली होती तिथे आठवड्यातून एक वेळा ओम नमः शिवाय अकरा वेळा म्हणा. हे उपाय ऊर्जा हलवते आणि अडथळे कमी करतात. कबूतर म्हणजे शत्रू नाही, पण तो एक संकेत आहे. तो सांगतो, इथे गोष्टी खूप काळ स्थिर आहेत, आता बदल गरजेचा आहे. भीती नको, समजून घ्या आणि योग्य पाऊल उचला. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.